नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लायन्स क्लब ऑफ लोणावळा खंडाळ्याच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. आता मुलांच्या शिक्षणाची चिंता सोडा. आपल्या लहान मुलांना इंग्रजी पूर्व प्राथमिक शाळेत पाठवायचंय तर आपल्या तुंगारलीमध्ये सुरू झाली आहे सिद्धवेद लिटिल फ्लावर किंगडम स्कूल. माफक फी, उच्च दर्जाच्या शिक्षणाची हमी, संपूर्ण शाळा परिसर सीसी कॅमेऱ्याच्या कक्षेत, शिक्षणाच्या विविध सुविधा उपलब्ध, आरटीई सुविधाही उपलब्ध. प्रवेश सुरू आहे. Pre nursery, nursery, lower KG, upper KG तसेच महाराष्ट्र बोर्ड आणि सीबीएसई बोर्डचे पहिली ते 12वी पर्यंत ट्युशन क्लासेस सुरू. आजच आपल्या बालकाच्या उत्तम शिक्षणासाठी ऍडमिशन करावं, त्याच्या जीवनात होणाऱ्या बदलाचे साक्षीदार व्हा. CBSE, SSC, ICSE, IB, IGCSE अशा विविध बोर्डच्या माध्यमातून शिक्षण. टीप: अकाउंट्स, सायन्स व मॅथ्ससाठी शिक्षिका भरणे आहे. सिद्धवेद लिटिल फ्लावर किंगडम स्कूल. आमचा पत्ता 770, टकले निवास, न्यू तुंगारली, इंदिरानगर, लोणावळा. संपर्क 9117004500 तसेच 9145062043. सिद्धवेद little flower kingdom school. Lions club of Lonavala Khandala यांच्या वतीने डॉक्टर्स डे निमित्त लोणावळ्यातील अनेक डॉक्टरांना सन्मानित करण्यात आले. डॉक्टर्स डे निमित्त समाजासाठी अमूल्य सेवा देणाऱ्या अनेक डॉक्टरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमात नवनिर्वाचित अध्यक्षा कांता ओसवाल, सचिव निराली नाळेकर आणि खजिनदार अश्विनी कदम यांनी डॉक्टरांचा सत्कार केला. मानवतावादी सेवेसाठी सन्मानित करण्यात आलेल्या डॉक्टरांमध्ये doctor Raju Parmar, doctor Suryakant Lunawat, doctor Prakash Parakh, doctor Dilip Surana, doctor Popat Oswal, doctor Amol Agarwal आणि डॉक्टर रितेश खंडेलवाल, डॉक्टर भावना पालरेचा, डॉक्टर प्रणाली ओसवाल यांचा समावेश होता. या व्यतिरिक्त इतरही अनेक डॉक्टरांचा त्यांच्या समर्पण आणि योगदानाबद्दल गौरव करण्यात आला. या सोहळ्याला क्लबचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यात विरल गाला, देवल पारख, देवेंद्र नाळेकर, अमित लुनावत, अभय जैन, आशिष पाऊन, जयश्री सुराणा, मंगेश कदम, दीप्ती लुनावत, रिम्पल पटवा, राजू खंडेलवाल आणि इतर अनेकांचा समावेश होता. सर्वांनी वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टरांच्या निस्वार्थ प्रयत्नांचे कौतुक केले. लायन्स क्लबने डॉक्टरांच्या अथक कार्याबद्दल आणि मानवतेची सेवा करण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.